उमदी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते संजय अण्णा तेली यांचा वाढदिवस आणि त्या निमित्तानं आज वाढदिवस कार्यक्रम व भाजप मेळावा असं कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं.
अंगावरती केसेस घेणं, जिथं कुठं जे काय लागेल साम दाम दंड ते सगळा वापर करणं, हे राणे साहेबांच्या बाबतीत आम्ही बघितलंय. तेच सगळे गुण कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं, त्यांना प्रोटेक्शन देणं, संरक्षण देणं, त्यांचा फोन उचलून त्यांना न्याय देणं, हे सगळे गुण आम्हाला तुमच्यामध्ये दिसत आहेत. कारण मी आता या सगळ्या सभांच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा राज्यभर फिरतो तेव्हा कुणी ना कुणी कार्यकर्ता हा राणे साहेबांनी आम्हाला या प्रकरणात मदत केली असे ते सगळे बोलत असतात. आणि हे खरं तर राणे साहेबांच्यासाठी खूप जमेची बाजू आहे आणि आम्हाला त्या गोष्टीचा मनापासून आनंद आहे. साहेब, हा शेवटचा मतदारसंघ आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यानंतर डायरेक्ट कर्नाटकच आहे, त्याच्या पलीकडे म्हणजे दुसरा काही विषयच नाही. दोनशे अठ्ठ्याऐंशी हा विधानसभेचा क्रमांक असल्या कारणानं शेवटच्या नंबरात आमच्याकडे लक्षच कुणी दिलं नाही. म्हणजे ज्यांना यायचं त्यांना फक्त नुसतं जतमध्ये भाषण करायचं, आमच्या टाळ्या घ्यायच्या आणि जायचं, आणि त्याने आम्हाला कधीच काही द्यायचं नाही. बरोबर ना? असंच घडलं होतं ना? परंतु राज्याला देवाभाऊ मुख्यमंत्री मिळाले. मागच्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे साहेब आणि देवाभाऊनी या तालुक्यासाठी एका वेळेस दोन हजार कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. दोन हजार कोटी रुपयाचा. नाहीतर आधी कसं असायचं, पन्नास कोटी, शंभर कोटी, सत्तर कोटी, तिकडून येता येता ते कॉन्ट्रॅक्टरकडे जायचे बिलात, काम व्हायचंच नाही. इथं दोन किलोमीटर, चाळीस किलोमीटर सोडलं का तिथं दोन किलोमीटर काढा काढायचे, लगेच कवठेमहांकाळमध्ये, मग मिरजेत, ते कामच व्हायचं नाही. आपल्याला कधी वाटलं होतं का सांगा दोन हजार कोटी एका वेळेस मिळतील? खरं बोलायचं, आईची शपथ घेऊन खरं सांगा, हा दोन हजार कोटी रुपये मिळतील असं वाटलं होतं? नव्हतं वाटलं. हे दिलं. आता इतक्या जोरात काम सुरू आहे साहेब, या पूर्ण तालुक्यामध्ये एक वर्षाच्या आतमध्ये जत तालुक्यामधली इंच ना इंच जमीन कृष्णेच्या पाण्यानं ओलिताखाली येणार आहे. इंच ना इंच जमीन. आणि आता तुम्ही मला तिथं नेमलंय, माझी ड्युटी आहे आणि मी ती ड्युटी प्रामाणिकपणे करतोय, याचा मला आनंद आहे की तुम्ही ज्या विश्वासाने देवाभाऊंच्या सांगण्यानं मला आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं, मी सातत्यानं सर्व मंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा करून जतसाठी एक्स्ट्रा काय येतंय याच्यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करतोय. साहेब, माझी निवडणूक होण्या अगोदर इथं दोन हजार एकरामध्ये एमआयडीसी मंजूर केल्या सरकारनं उमदीमध्येच. म्हणजे हे नारायणपूर आहे आमचं, ते उमदी झालं होतं, आता ते नारायणपूर आम्हाला करायचं आहे. माननीय देवाभाऊंच्याकडे आम्ही तशी विनंती करायचं आहे ना, कुणा कोणाला वाटतंय नारायणपूर करायचं, हात वर करा. हा, त्यामुळं आता ते लवकरच नारायणपूर होईल, त्याबद्दल तुम्ही चिंता करू नका. दोन हजार एकरामध्ये एमआयडीसी मंजूर केली आहे.
तुम्हाला बिल दिलं नाही पाहिजे. दोन हजार एकरामध्ये एमआयडीसी मंजूर केली आहे. राणे साहेब, तुमच्याकडे माझी विनंती आहे, उद्योग जगतामध्ये तुमचे चांगले संबंध आहेत. एखादी मोठी कंपनी, देवाभाऊंना पण आम्ही बोललोय, दावोसला देवाभाऊ गेले होते, एक चांगली मोठी कंपनी जिथं पाच दहा हजार मुलं आमच्या तालुक्यातली तिथं नोकरीला लागतील अशी एक मोठी कंपनी आम्हाला मिळाली का मग बऱ्यापैकी जी मुलं आमची मुंबईला, पुण्याला, पिंपरी चिंचवडला, सांगलीला, बेळगावला, हुबळी, धारवाडला, बेंगलोरला जात आहेत, त्या मुलांना इथं आमच्या इथंच काम मिळेल अशी एक व्यवस्था होऊ शकते. ती एक बाब आपल्या लक्षामध्ये असू द्या. आता राणे साहेबांच्याकडे खातं कोणतं आहे? मत्स्य खातं आहे आणि जे आमच्याशी संबंधित आहे. आमच्याकडे समुद्र नाही, आमच्याकडे नदी नाही, आमच्याकडे तलाव आहेत बऱ्यापैकी, पण शेततळी जास्त आहेत. आणि राणे साहेबांच्यासाठी टाळ्या वाजवा, त्यांनी मच्छीमारांच्यासाठी एक कायदा तयार केला. तो कायदा काय केला, जसं आपल्या शेतकऱ्यांना अवकाळी पाऊस पडला अनुदान मिळतं, दुष्काळ पडला अनुदान मिळतं, जे काय झालं समजा काय पीक आपलं वाया गेलं आपल्याला पीक विमा मिळतो, तशा पद्धतीनं समुद्रामध्ये खाऱ्या पाण्यात मासेमारी करणारे मासे मच्छीमार किंवा गोड्या पाण्यामध्ये नदीत असतील, धरणात असतील, तलावात मच्छीमार करणारे जे मासेमारी करणारे मच्छीमार आहेत त्यांना शेतकऱ्यांचा दर्जा दिला, शेतीचा दर्जा दिला. जे शेतकऱ्याला मिळणार ते सगळं मासेमाऱ्यांना मिळणार.